नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाठ क्रमांक 11 या पाठावर आधारित हे प्रश्न आहेत. आता यातला पहिला प्रश्न आहे, ही जी आकृती आहे ABC हा कोन आहे. प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीतील कोनाचे माप पुढीलपैकी कोणते असू शकेल? एक अंदाज लावायचा तुम्हाला. ए 75 अंश, बी 90 अंश, सी 105 अंश आणि डी 115 अंश. हे पहा, 90 अंशाचा जो कोन असतो हा कोन सरळ सरळ कसा असतो तर काटकोन असतो. हा अशा पद्धतीनं हा 90 अंशाचा कोन असतो. मग अशा सरळ उभी आणि आडवी रेषे जी लंब रेष असते तर यापेक्षा ही AB जी रेष आहे ही आतल्या बाजूने झुकलेली आहे, म्हणजे निश्चितच या कोनाचं माप 90 पेक्षा कमी आहे. आणि बाकी पर्याय क्रमांक सी, डी हे सुद्धा 90 पेक्षा मोठे आहेत. म्हणून या सोबतच्या आकृतीतील कोनाचे माप हे काय असू शकतं तर पर्याय क्रमांक ए 75 अंश असू शकतं. तुम्हाला ते परफेक्टली मोजण्याची आवश्यकता नाही, पाहूनच तुम्ही सांगू शकता. ही बाकीची जी मापे आहेत ही जी आहेत ही 90 पेक्षा पुढं आहेत. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. पहा, सोबतच्या आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असलेले किती कोन आहेत? शिरोबिंदू कशाला म्हणायचं? आता उदाहरणार्थ या ठिकाणीच मी नाव देतो ABC. बी हा शिरोबिंदू आहे. ज्या बिंदूवर कोन तयार झाला त्याला त्या कोनाचा शिरोबिंदू असं म्हणतात. आता या आकृतीमध्ये क्यू हा शिरोबिंदू असलेला म्हणजे या ठिकाणी कोणते कोणते कोन तयार झाले? हा एक कोन तयार झाला, हा एक कोन तयार झाला आणि हा पूर्ण मोठा एक कोन तयार झाला. म्हणजे क्यू शिरोबिंदू असलेले किती कोन असतील तर 3. मग या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक सी याला आपण राईट करू किंवा इथं पर्याय क्रमांक सी ला आपण गोल करूया, कारण हा इकडचा एक छोटा कोन, हा एक छोटा कोन आणि हे मधला जर नाही म्हटलं आपण तर क्यू या शिरोबिंदूवर तयार होणारे 3 कोन आहेत आणि त्याला पर्याय क्रमांक सुद्धा सी आहे. तिसरा प्रश्न आहे, हा प्रश्न काय सांगतो? 4:45 ही वेळ दर्शवणाऱ्या घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो? पहा, 4:45. आता मी तुम्हाला एक छोटीशी फ्री हँडमध्ये मोकळी घड्याळ काढून दाखवतो, कारण हे परीक्षेत काढायची गरज नाही, हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी इमॅजिन करावं लागतं किंवा लक्षात घ्यावं लागतं. हा घड्याळ इथं काय करायचं, 12, त्याच्या विरुद्ध दिशेला 6, इकडे 3, इकडे 4, हे 9. आता 3च्या नंतर इथं 4, इथं 5, 6 झाले, 7, 8, 9 नंतर 10, 11, 12 नंतर 1 आणि 2. आता 4:45 हे 4 वाजून 4 आणि 5 याच्या 5च्या थोडासा हा काटा काय केलेला असतो, हा तास काटा जवळ आलेला असतो, म्हणजे 5ला काही कमी. आणि हे 45 मिनिटे म्हणजे हे 15 15 20 सॉरी 30 आणि 15 45 अशा पद्धतीने हा काटा आलेला असतो. म्हणजे हा जो कोन होतो हा कोन कसा आहे तर विशाल कोन दिसताच तुम्हाला दिसत आहे. म्हणजेच 4 वाजून 45 मिनिटे ही वेळ दर्शवणाऱ्या घड्याळांच्या दोन काठ्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो तर विशाल कोन. पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. आता पहा प्रश्न चौथा, सोबतच्या आकृतीत विशाल कोनांच्या किती जोड्या तयार झाल्या आहेत? जोडी कशाला म्हणतो आपण? दोघे जण एकत्र आल्यावर, म्हणजे किती विशाल कोन आहेत असं नाही म्हणलं, विशाल कोनांच्या जोड्या किती आहेत. हे पहा काटकोन कसा असतो, आता मी तुम्हाला एक इथं डॉटेड लाईन काढून दाखवतो. हा सरळ जर रेष आली असती तर हा काटकोन असतो, याच्यापेक्षा हा मोठा कोन आहे, म्हणजेच हा कोणता आहे, विशाल कोन आहे. याच्या विरुद्ध दिशेचा सुद्धा हा कोन विशाल कोन आहे. या ठिकाणी सुद्धा ही सरळ रेष ही आडव्या रेषेला ही सरळ रेष गेली का नाही, तर हा कोन आणि याचा विरुद्ध कोन, विरुद्ध कोन हे एकमेकांचे एकरूप असतात बरं का, सारख्याच मापाचे असतात. ही एक जोडी म्हणजे इथले दोन कोन, या दोन कोनांची मिळून एक जोडी, इथले दोन कोन या दोन कोनांची मिळून एक जोडी. आणि या ठिकाणी सुद्धा पहा ही सरळ रेष आहे, इथं काटकोन असता 90 अंशाचा तर असा आला असता, परंतु ही जास्त बाहेर आहे म्हणजे 90 पेक्षा मोठा कोन आहे. आणि इथं सुद्धा ही आडवी सरळ रेष अशी, आणि इथं काटकोन सरळ असा गेला असता, परंतु ही रेष बाहेरच्या या दिशेला झुकलेली दिसते आपल्याला, म्हणजे या ठिकाणी विशाल कोन आणि या ठिकाणी विशाल कोन. विरुद्ध कोन हे समान मापाचे असतात, सारख्याच मापाचे असतात. आता पहा एक जोडी, दोन जोडी, तीन जोडी. आपण जर जनरली विचार केला तर म्हणतो इथे 1 2 3 4 5 6 कोन तयार व्हायलेत, पटकन आपण पर्याय डी करू, परंतु जोड्या या शब्दानं सगळं उत्तर फिरवलं. आणि मग विद्यार्थी मित्रांनो काय होतं, नवोदयची परीक्षा देऊन आल्यानंतर आपल्याला कॉन्फिडन्स असतो, याचं पर्याय तर 6 आहे, आन्सर कीमध्ये उत्तर ए आलेलं असतं, 3 असतं. मग आपण लक्ष दिल्यावर त्यावेळी लक्ष देऊन हा प्रश्न वाचतो की किती जोड्या आहेत, मग जोड्या 3 आहेत, कोन जरी 6 असले, म्हणून याचं पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर आहे, 3 जोड्या आहेत. आता पुढचा प्रश्न पहा आणि हा शेवटचा प्रश्न असेल. तेजसने सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या मापाचा कोन काढला. हे पहा, ही खालची जी बेस लाईन दिसते ती ही आहे इथं, आणि त्यांनी खून करून हे पहा इथं कोन काढला, हा इथं 50 वर आहे, 60 70 80 90 हे, तर ह्या 50 अंश मापाचा कोन काढला, म्हणजे हा जो कोन आहे हा 50 अंश मापाचा. तन्मयने त्याच्या दुप्पट काढला, 50च्या दुप्पट काढला असेल कोन तर तो होतो किती, 50च्या दुप्पट 100 अंश मापाचा कोन होतो, म्हणजेच या ठिकाणी तो कोन जातो आणखीन 50, मग हा 90 पेक्षा मोठा व्हायला ना 100. मग त्यावेळी इथं प्रश्न काय विचारला तर हा कोन कोणत्या प्रकारचा असेल? कोणी काढलेला? तन्मयने काढलेला. लघु कोन, काटकोन, विशाल कोन का प्रविशाल कोन? नाही, 100 अंश मापाचा कोन हा विशाल कोन असेल या ठिकाणी, म्हणजेच पर्याय क्रमांक ए हे उत्तर आपल्याला या ठिकाणी गोल करावं लागेल. तर अशा पद्धतीनं हे काठिण्य पातळीचे जे प्रश्न आहेत, अगदी सोपे सोपे प्रश्न आहेत, त्याचा तुम्ही निश्चित सराव करा. आणि यासोबतच या सर्व कोनांवर आधारित खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वर आता तुम्हाला डिस्प्ले होत असेल त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे सगळे कोणाचे प्रकार शिकू शकता. एकदा तो व्हिडिओ जर पाहिला तुम्ही, हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर इथं आता तुम्हाला वर दिसत असेल तो व्हिडिओ, तो जर पाहिला तर त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट हे सगळे कोणाचे प्रकार, लघु कोन काय आहे, काटकोन काय आहे, विशाल कोन, प्रविशाल कोन, सरळ कोन, शून्य कोन, पूर्ण कोन, हे सगळे कोणांचे प्रकार आपल्याला शिकायला मिळतील, पाहायला मिळतील. आणि मग ही कुठलीच प्रश्न तुम्हाला अवघड राहणार. मात्र अशा प्रकारचे जे प्रश्न येतात, इथं जसं जोड्या विचारले, अशा प्रश्नावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. निश्चितच अगदी छोटासा व्हिडिओ, कारण एवढे 5च प्रश्न उच्च काठिण्य पातळीचे आपल्या नवनीतच्या सराव संचामध्ये दिलेले आहेत, पुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते संपूर्ण या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.